नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. आपल्या शेतकऱ्यांना काहीसा दिलासा देणारी एक बातमी आहे. देशात 2025च्या हंगामातही चांगला पाऊस पडेल असे संकेत काही जागतिक हवामान केंद्राने दिले आहेत. यामध्ये युरोपियन hawaman andaj केंद्र, दक्षिण कोरियाचं अपेक हवामान केंद्र, कोलंबिया विद्यापीठाचं IRI केंद्र, जपानचा हवामान विभाग तसंच UK हवामान विभाग या संस्थांनी भारतात मान्सूनमध्ये चांगल्या पावसाचे संकेत दिले आहेत. आता भारतीय हवामान विभागही एप्रिलमध्ये आपला पहिला अंदाज जाहीर करेल आणि त्यात 2025च्या मान्सून हंगामात पावसाचा अंदाज नेमका काय असेल याचा अंदाज देईलच. पण जागतिक पातळीवर हवामान केंद्र काय सांगतात यालाही तेवढं महत्त्व असतं, कारण या संस्थांनी भारतामध्ये 2025च्या हंगामात देखील सरासरी पावसाचे संकेत दिलेले आहेत. आता मागच्या हंगामात चांगला पाऊसमान झाला होता, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. आता शेतकऱ्यांना यंदा पाऊस कसा राहील याचा अंदाज जाणून घेण्यामध्ये उत्सुकता आहे. देशात 2025चा मान्सून कसा राहील याविषयी दीर्घकालीन पल्ल्याचा अंदाज भारतीय हवामान विभाग एप्रिल महिन्यात देतच असतं. पण प्रशांत महासागरातील हवामान पॅटर्न्सनुसार भारतात जून ते सप्टेंबर या काळात मान्सून सरासरी राहील असे संकेत काही जागतिक हवामान मॉडेल्समधून मिळत आहेत. आता बहुतांश हवामान विषयक मॉडेल्सने अपेक्षा व्यक्त केली की भारतात मान्सून देशभरामध्ये व्यापलेला असताना लानिना स्थिती तटस्थ अवस्थेत येऊ शकते. कोणत्याही जागतिक मॉडेल्सने देशातील कोणत्याही भागात विशिष्ट काळात कमी पावसाचे संकेत दिलेले नाहीत, म्हणजेच देश पातळीवर सरासरी पावसाचा अंदाज दिला आहे. बहुतांश मॉडेल्समधून जून महिन्यात देशभरात पाऊस पडण्याचा अंदाज आहे आणि ईशान्य भारतातही सरासरी पाऊस पडू शकतो असे संकेत मिळत आहेत. दक्षिण कोरियाच्या अपेक हवामान केंद्रानं आधीच प्रशांत महासागरातील परिस्थिती तटस्थ राहून भारतात मान्सूनचा पाऊस सरासरीच राहील असे संकेत दिले आहेत. युरोपियन हवामान केंद्रानं देखील देशात मार्च, एप्रिल आणि मे महिन्यातही सरासरी पावसाचा अंदाज दिला आहे. आता मार्च, एप्रिल आणि मे महिन्यात देशात पूर्वमोसमी पाऊस पडत असतो हे आपल्याला माहीतच आहे. युरोपियन हवामान केंद्रानं हा पाऊस सरासरी किंवा त्यापेक्षा जास्त राहील अशी टक्केवारी 40 ते 50% दिलेली आहे. युरोपियन हवामान केंद्रानं मे, जून आणि जुलै महिन्यात तामिळनाडू सोडून दक्षिण द्वीपकल्प तसंच पूर्व किनारी भागासह अरबी समुद्रात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज दिला आहे. पूर्व आणि ईशान्य भारतातही या 3 महिन्यांमध्ये चांगला पाऊस राहण्याचा अंदाज या केंद्रानं व्यक्त केला आहे. जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यात दक्षिण केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, आंध्र प्रदेश, गुजरातचा किनारी भाग, दक्षिण द्वीपकल्पात मान्सून सक्रिय राहील. तसंच पंजाब, जम्मू आणि काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड तसंच उत्तर प्रदेशचा काही भाग, बिहार आणि पश्चिम बंगालच्या काही भागात सरासरीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज युरोपियन हवामान केंद्रानं दिला आहे. कोलंबिया विद्यापीठाचे IRI केंद्र, जपानचा हवामान विभाग तसंच UKचा हवामान विभाग या जागतिक मॉडेल्सने देखील मान्सूनमध्ये चांगल्या पावसाचे संकेत दिलेले आहेत. तरी देखील आत्ताच मान्सूनविषयी बोलणं थोडंसं लवकरच आहे. मधल्या काळात वातावरणीय घडामोडी घडून प्रशांत महासागरातील हवामान बदलू शकतं आणि याचा थेट परिणाम आपल्या मान्सूनवर देखील होऊ शकतो. त्यामुळं भारतीय हवामान विभाग एप्रिलच्या आपल्या दीर्घकालीन पल्ल्याच्या अंदाजामध्ये काय म्हणतं याकडं सर्वांचं लक्ष आहे. आता भारतीय हवामान विभागाचा अंदाज आपल्यासाठी महत्त्वाचा असतोच, परंतु या जागतिक मॉड्यूल्सने देशामधल्या पावसाचे संकेत आतापासून दिलेले आहेत. यातून नेमकं 2025च्या मान्सून हंगामात पाऊस कसे राहील याचा अंदाज देखील आपल्याला मिळण्यामध्ये मदत होत असते, त्यासाठीच ही अपडेट दिली आहे.
आता एकूणच या मॉडेल्समधून जे काही आपल्याकडे संकेत मिळत आहेत याविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्सच्या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.